प्रत्येक शेतकऱ्याची पहिली पसंत रिअल फोर कांदा बियाणे. चमकदार रंग, गोलसर व मोहक आकार, रोगांना प्रतिकारक आणि हमखास उत्पादन. 6 महिन्यांहून अधिक साठवण क्षमता. बाजारपेठेत रिअल फोरला शेतकऱ्यांची सर्वाधिक मागणी. नफा देणारा टिकाऊ आणि खात्रीशीर सोबती. उच्च उत्पादन, जास्त काळ टिकाऊ आणि बाजारात उत्तम दर मिळवण्यासाठी शेतकरी बांधवांनो, आजच निवडा रिअल फोर कांदा वाण.
नवरात्र उत्सवाच्या पहिल्याच दिवशी घटस्थापनेला ब्राह्मणी गावातील जगदंबा देवी मंदिरात विविध रूपांतील देवींचा प्रत्यक्ष आगमन सोहळा उत्साहात पार पडला. Ganrajya News च्या नेतृत्वात पंचशील उद्योग समूहाच्या सहकार्यातून गत 4 वर्षांपासून नवरात्रीत ब्राह्मणी महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यामध्ये 9 दिवस विविध उपक्रम राबवून महिला व मुलींसाठी एक हक्काचं व्यासपीठ दिलं जातं. पहिल्याच दिवशी वेशभूषा स्पर्धेत PM Shri जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थिनी स्मिताली सुहास साठे व ईश्वरी विशाल कुंभकर्ण यांनी हाती त्रिशूल व उत्कृष्ट वेशभूषा करत सर्वांचं लक्ष वेधलं. भारत माता म्हणून साईशा अक्षय कुंभकर्ण हिने उत्कृष्ट सादरीकरण केलं. लेट विलास बाणकर स्कूलमधील सुकन्या गणेश हापसे हिने संतश्रेष्ठ मुक्ताईची भूमिका केली. घटस्थापनेच्या दिवशी योगायोग संत मुक्ताई यांची जयंती आली. या निमित्तानं जयंती उत्सव साजरा करण्यात आला. स्वरा भारत भूषण मोरे, राजनंदिनी निलेश त्रिभुवन, आरोही बापूसाहेब राजदेव, पूर्वी आदिनाथ पठारे, शिवन्या दादासाहेब ढोकणे या बाणकर स्कूलच्या मुलींनी स्पर्धेची उत्कृष्ट तयारी केली. आदर्श विद्यालयातील वैष्णवी राजेंद्र वैरागर, महेश्वरी राजेंद्र वैरागर, स्वप्नाली संदीप वैरागर, नेहा संतोष थोरात यांनी उत्कृष्ट वेशभूषा करत सर्वांचं लक्ष वेधलंय. कल्पना किशोर सरोदे व पूनम प्रकाश नगरे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. याप्रसंगी माया गणेश हापसे, प्रियंका ईश्वर लहारे, रुपाली कुंभकर्ण आदी उपस्थित होते. विविध रूपांतील देवींच्या गळ्यात पुष्पहार घालून आणि फुलांचा वर्षाव करत भव्य स्वागत करण्यात आलं. अविस्मरणीय सोहळा पाहून दर्शनासाठी आलेल्या देवी भक्तांनी उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. देवीच्या रूपातील मुलींनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मुली वाचवा, मुली शिकवा, महिला भगिनींचा सन्मान करा असे एक ना अनेक संदेश दिले. Ganrajya News चे संपादक व प्रसिद्ध निवेदक पत्रकार गणेश हापसे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी ब्राह्मणी महोत्सव साजरा केला जातो. पहिल्या दिवशीचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी झेडपी शाळेचे मुख्याध्यापक SL Narwade sir, Bankar स्कूलच्या प्राचार्य अश्विनी बाणकर, दीपाली राजदेव, दीपिका चिंचाणे, आदर्शच्या थोरात मॅडम, फोटोग्राफर ईश्वर लहारे, सुरेश शेगर आदींनी विशेष परिश्रम घेतले.